हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, अशा प्रकारचे पण गणित परीक्षेमध्ये उतरत असतात आणि जे की आपल्याला सम किंवा विषम संख्या अशा ओळखायच्या असतात. पहा, इथे विचारलेलं आहे की दहा नंतर येणारी पाचवी समसंख्या ही कोणती असेल, ती संख्या आपल्याला मांडायची आहे, ती कोणती असेल, है ना. तर मग आपण एका सोप्या पद्धतीने असं करूया की दहा नंतर येणारी पाचवी विचारलेली आहे. दहा हा समसंख्याच आहे. समसंख्येनंतर समसंख्या जर विचारली असेल तर फारच सोपी पद्धत आहे. बघा, दहा प्लस पाचवी विचारलेली आहे म्हणून पाचची दुप्पट करा. दहाला दहा घ्या, पाच दोन्ही दहा होतात, दहा आणि दहा वीस बनतात. अशा प्रकारे ती संख्या वीस आहे. दहा नंतर येणारी पाचवी समसंख्या वीस आहे. समजलं की नाही? फार सोपं आहे ना. चला तर आता अशाच प्रकारचे गणित आपण भरपूर करूया, म्हणजे आपल्याला याचा सराव झालाच पाहिजे आणि आपण जिंकलोच पाहिजे. चला तर घ्या लिहून. पहा, आपण पाहणार आहोत एक प्रश्न असा आहे, वीस नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती आहे? सम विचारलेले, वीस हा पण सम आहे आणि सम या संख्येनंतर जर सम विचारला असेल तर उत्तर काढायला फारच सोपा. वीसला वीस मांडून घ्या, ह्या वीसला वीस मांडून घ्या. त्यानंतर सातवी विचारलेली आहे म्हणून प्लस करून सातची दुप्पट करा, सातवी समसंख्या. मग वीसला वीस मांडा आणि सात दोन्ही चौदा होतात. वीस आणि दहा तीस आणि चार चौतीस, म्हणजेच ती समसंख्या चौतीस आहे. वीस नंतर येणारी सातवी समसंख्या ही चौतीस आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तर काढायचं आहे. फारच सोपं आहे मित्रांनो, थोडं लक्ष दिलं की लागलेच तुमच्या डोक्यामध्ये नाही मनामध्ये बसून जाणार हे गणित. ठीक आहे, लिहून घ्या, लागलेच समोरचं गणित करूया. पहा, बघूया हे या प्रकारचे गणित की अठ्ठावीसच्या नंतर येणारी बारावी समसंख्या ओळखायची आहे, कोणती आहे. तर अठ्ठावीसच्या नंतर येणारी बारावी समसंख्या काढण्यासाठी पहा अशा पद्धतीने आपण हे गणित करूया. अठ्ठावीसला अठ्ठावीस घ्या, प्लसचं साईन घ्या, त्यानंतर बारावी विचारलेली आहे समसंख्या म्हणून बाराची दुप्पट करा. मग अठ्ठावीस प्लस बारा दोन्ही चोवीस होतात, इथे चोवीस घ्या, वीस आणि वीस चाळीस आणि आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न आणि बावन्न, म्हणजेच ती संख्या आहे बावन्न. मिळालं की नाही उत्तर?
हां, कसं बुखार आल्यावर डॉक्टर म्हणेल तसं. ठीक आहे, चला तर आपण नवीन गणित करूया. नेक्स्ट गणित बघूया लागलेच. बघा, आपण पाहणार आहोत की या प्रकारचं एक गणित की अठ्ठेचाळीसच्या नंतर येणारी बावीसवी समसंख्या विचारलेली आहे. अठ्ठेचाळीस नंतर येणारी बावीसवी समसंख्या. पहा, समसंख्येनंतर समसंख्या विचारलेली आहे, म्हणजेच ही समसंख्या आहे अठ्ठेचाळीस आणि समसंख्याच विचारली म्हणजेच हे उत्तर काढायला फार सोपं आहे. बघा कशा प्रकारे अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस घ्यायचे आहे जशास तसे, त्यानंतर प्लसचं साईन द्या आणि बावीसवी समसंख्या विचारलेली आहे, बावीस गुणाकारामध्ये दोन करा. अठ्ठेचाळीस प्लस बावीस दोन्ही चौवेचाळीस, मग चाळीस आणि चाळीस ऐंशी होतात, ऐंशी आणि आठ अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव, म्हणजेच ती संख्या आहे ब्याण्णव. अठ्ठेचाळीस नंतर येणारी बावीसवी समसंख्या आहे ब्याण्णव, नाईंटी टू. अशा प्रकारे काढायचं आहे. ठीक आहे, चला आता समजून घेतलेलं आहे. नेक्स्ट गणिताकडे वळूया. लिहून घ्या, याला सराव करा. पहा, आपण पाहणार आहोत आणखी एक प्रकारचं गणित जे की च्यानंतर येणारी समसंख्या या सिरीजमधील आहे. आणि आपण पाहतोय सध्या की समसंख्येनंतर जेव्हा समसंख्या विचारतात ती सिरीज चालू आहे. तर अठ्ठ्याऐंशी ही समसंख्या आहे आणि अठ्ठ्याऐंशी या समसंख्येनंतर समसंख्या विचारलेली आहे. तर बघा, उत्तर सोपं आहे, काढायला फार सोपं जाईल. अठ्ठ्याऐंशीला अठ्ठ्याऐंशी खाली उतरून घ्या, त्यानंतर प्लसचं साईन द्या आणि सत्तावीसवी समसंख्या विचारलेली आहे म्हणजे सत्तावीसची दुप्पट करा. मग अठ्ठ्याऐंशीला अठ्ठ्याऐंशी प्लस सत्तावीसचे दुप्पट होतात, साधून आणि चोपन्न बनतात इथे. त्यानंतर चोपन्न प्लस अठ्ठ्याऐंशी असं करायचं आहे आपल्याला. मग आठ आणि चार बाराशे दोन हा चालले का, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, म्हणजेच एकशे बेचाळीस हे उत्तर येतं आपलं. अर्थातच अठ्ठ्याऐंशी या संख्येच्या नंतर येणारी सत्तावीसवी समसंख्या ही एकशे बेचाळीस आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे हे गणित करायचं आहे. चला तर याला लिहून घ्यायचं आहे. लागलेच एक नवीन गणित बघूया. परंतु आतापर्यंत आपण सिरीजमध्ये पाहत होतोय की समसंख्येनंतरच विचारलेली समसंख्या, समसंख्येनंतर विचारलेल्या ही समसंख्या. आता आपल्याला पाहिजे विषम संख्येनंतर जर समसंख्या असं जर विचारलं असेल तर ते समोरच्या एक त्याच्यावर आधारित असे चार पाच गणित बघूया. चला लागलेच बघा, यामध्ये आत्तापर्यंतच्या सिरीजपैकी एक थोडं वेगळ्या प्रकारचे गणित आपण आता यामध्ये घेणार आहोत, जे की विषम संख्येनंतर समसंख्या विचारलेली आहे आणि तेही फार काही अवघड नाही आहेत, फार सोपे आहेत. पहा, पद्धत अशी आहे, सातला सातच घ्या, प्लस घ्या, दहा दहावी समसंख्या विचारली आहे विषम संख्येनंतर, म्हणून दहाची दुप्पट करा, मग सात प्लस दहा दोन्ही वीस होतात आणि त्यानंतर वीस आणि सात सत्तावीस होतात, परंतु समसंख्या विचारलेली आहे, सत्तावीस समसंख्या नाही आहे, म्हणून वजा एक करा. बस एवढाच नियम पाळायचा. विषम संख्येनंतर समसंख्या जर विचारली असेल तर शेवटी जे उत्तर येते त्यामधनं एक हा मायनस करायचा आहे, म्हणजेच इथे सव्वीस येत आहे आणि ही आपली येणारी समसंख्या आहे. म्हणजेच अर्थातच आपण म्हणूया की सात नंतर येणारी दहावी समसंख्या ही सव्वीस आहे. हे आपलं मिळालेलं उत्तर आहे. अशा प्रकारे आपल्याला हे एक समजून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारचे गणित भरपूर सारे करायचे आहेत. चला तर ठीक आहे, आपण नेक्स्ट गणित बघूया. आपण पाहतोय आणखी एक त्याच पद्धतीचं एक्स्ट्रा गणित जे की आपल्याला सरावासाठी आहे. सत्तावीस नंतर येणारी बारावी समसंख्या, सत्तावीस ही विषम संख्या आहे, विषम संख्येनंतर समसंख्या विचारली तर त्याचं उत्तर कसं काढायचं पहा. या अगोदर आपण केलेलं आहे तसंच आपण करायचं आहे. सरावामुळे आपल्याला आणखीन समजायला सोपं जाईल. सत्तावीस अधिक बारा गुणाकारामध्ये दोन आणि सत्तावीस अधिक बारा दोन्ही चोवीस होतात, म्हणजेच सत्तावीस आणि चोवीस यांची बेरीज करायची आपल्याला. तर पहा इथे कुठेतरी केलं तरी चालेल. सत्तावीस आणि चोवीस हे बनतायत सात, आठ, नऊ, दहा, अकराशे एक, हातचाला एक आणि चार आणि एक पाच, म्हणजेच एकावन्न होत आहेत. आणि एका आपल्याला विचारलेली समसंख्या तर एकावन्न समसंख्या नाही आहे, म्हणून वजा एक करा आणि आपल्याला मिळते समसंख्या अर्थातच पन्नास. म्हणजेच उत्तर आहे सत्तावीस नंतर येणारी, प्रश्न आहे सत्तावीस नंतर येणारी बारावी समसंख्या ही एका पन्नास आहे. हे आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते गणित करायचं आहे. चला आता नेक्स्ट गणिताकडे वळूया. कसे आहात? चला तर बघूया आणखी एक सरावासाठी दिलेलं गणित. सत्याऐंशी ही विषम संख्या आहे, विषम संख्येनंतर समसंख्या विचारलेली आहे. तर पाहूया आपण याचा पण उत्तर अशा प्रकारे काढायचं आहे. आता पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहिती झालेली आहे, त्यामुळे एक दोन वेळेस सराव झाला की परत सांगायची आवश्यकता नाही. सत्याऐंशी नंतर येणारी सतरावी समसंख्या ओळखायची तर सत्याऐंशीला सत्याऐंशी घ्या, प्लसचं साईन घ्या. सतरावी समसंख्या आहे, सतरा गुणाकारामध्ये दोन करा, सत्याऐंशी प्लस सतरा दोन्ही चौतीस होतात आणि आता सत्याऐंशी आणि चौतीस यांची बेरीज करा. सात आ सात आणि तीन दहा आणि एक अकराशे एक, हाताला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा आणि एक बारा, म्हणजे एकशे एकवीस हे याचं उत्तर येतं एकशे एकवीस. एकशे एकवीस ही काही समसंख्या नाही आहे, म्हणजेच आपल्याला इथे मायनस वन करायचं आहे. का तर विषम संख्येनंतर विचारलेली समसंख्या आहे म्हणून मायनस वन करा आणि मग आपल्याला नक्कीच उत्तर मिळेल एकशे वीस. म्हणजेच सत्याऐंशी या संख्येच्या नंतर येणारी सत्याऐंशी या संख्येच्या नंतर येणारी सतरावी समसंख्या ही एकशे वीस आहे. इथे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे अशा प्रकारे. चला तर सर्व मित्रांनी अशा प्रकारे गणित करून पाहायचे आहेत. तुम्हाला जर माझ्या सांगण्याची आणि हे गणित समजावून देण्याची पद्धत जर आवडत असेल तर नक्कीच त्याला लाईक करत जा, तुमच्या मित्रांपर्यंत पाठवत जा. कुण्याही मुलांचं एक अशा प्रकारच्या गणितांमुळे जर फायदा होत असेल तर चांगलं करायला मागे सरू नका. आपण नक्कीच सगळ्यांचं चांगलं करूया. मी काही कुणाकडनं पैसे मागत नाही आहे किंवा फीसही मागत नाही आहे. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की माझ्याकडनं कोणतंही समाजकार्य होत नाही तर मी एवढं तर समाजकार्य करू शकतो की माझ्या विद्यार्थ्यांना किंवा समाजातील काही मुलांना म्हणजेच काही विद्यार्थ्यांना घडवू शकतो. अर्थातच कुठेतरी त्यांना ह्या गणिताचा फायदा होईल नक्कीच. कुठेही फीज भरायची काही गरज नाही आहे. काही अडचण असेल तर माझ्या ह्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही तुमच्या अडचणी टाका, आपण सगळ्यांनी मिळून याला सॉल्व करूया. ओके, गुड बाय, धन्यवाद.